हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, बहुजनांचे कैवारी राजर्षी शाहू महाराज, ताट मानेने जगायला शिकवणारे हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा. संविधानाचे कर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या महाराष्ट्राला प्रबोधनाची चळवळ उभी करणारे आणि समाज परिवर्तनाचा ध्यास घेतलेले सर्व महामानव यांना मानाचा मुजरा. माननीय पक्षप्रमुख आणि खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख असणारे उद्धव साहेब व युवा सेना नेते माननीय आदित्य साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आज प्रत्येक गावामध्ये, चौकामध्ये, वाड्या वस्त्यांवर जनतेच्या मनातील आवाज, जे जनतेच्या मनामध्ये आहे ते जनतेला समोरच्या सत्ताधाऱ्यांना दाखवून द्यायचं आहे. पण इलेक्शन लागलेली नाही, त्यामुळे त्यांना दाखवता आलेलं नाही. त्या निमित्ताने त्यांच्या मनातील आवाज, जनतेच्या मनातील प्रश्न आज कळले पाहिजेत, त्यासाठी हा होऊ दे चर्चा हा कार्यक्रम आहे. हा होऊ दे चर्चा या कार्यक्रमानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असणारे विधानसभा संपर्क प्रमुख माननीय सुरेश चौगुले साहेब, शिवसेना उपजिल्हा प्रमुख आणि खऱ्या अर्थाने निष्ठावंत तळमळीने शिवसेना या करवीर तालुक्यामध्ये वाढावी म्हणून कार्य करणारे सुरेश पवार साहेब, शेतकरी जिल्हा संघटक माननीय श्री रणधीर पाटील साहेब, दिलीप मिसाळ साहेब, शिवसेनेच्या आमच्या महिला जिल्हा प्रमुख, सकाळपासून म्हणजे कोल्हापूरमध्ये जशी मी कालपासून आले, खऱ्या अर्थाने कोल्हापूरचं रांगडाबाज आणि आदरातिथ्य जेवढीच काळजी मी पाहिलेली आहे. या महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख शुभांगीताई पवार असतील, उपजिल्हा प्रमुख स्मिताताई सावंत असतील, आमच्या नरकेताई असतील, सुप्रिया पाटीलताई असतील, सकाळपासून सगळे या कार्यक्रमासाठी तुमच्या भेटीसाठी मी यावं इथं यासाठी धडपडत आहेत. आणि खऱ्या अर्थाने जनतेच्या मनातील आवाज आणि शिवसेनेसाठी कार्य करण्याची धडपड या महिला आघाडीमध्ये आहे. त्याचप्रमाणे कृष्णात कदम पन्हाळा तालुका प्रमुख आहे, सतीश पानारी गगनबावडा तालुका प्रमुख आहेत, भरत आमटे दादा आहेत, हे सगळे आणि उपस्थित तुम्ही सर्व, तुम्ही समोर माझ्या जे समोर आहात त्या सर्वांना मानाचा जय महाराष्ट्र. त्याचबरोबर आजूबाजूला दुकानांमध्ये आपली कामं सांभाळून प्रवासासाठी बसस्टॉपला थांबलेले त्या सगळ्यांना, तुम्ही तुमची कामं करत आहात, तिकडे आमच्या ताई उभ्या आहेत, या सगळ्यांना माझा सप्रेम जय महाराष्ट्र. कारण हा सामान्य नागरिक आहे, तो त्याच्या कामामध्ये गुंतलेला आहे. कोणी प्रवास करतंय, कोणी दुकान सांभाळतंय, कोणी चहाचं दुकान आहे, किराणाचं दुकान आहे. मी इथे भाषण करायला आलेली नाहीये, कारण उद्धव साहेबांचा आदेश आहे की भाषण करायचं नाही. हा पक्ष 80% समाजकारण, लक्षात घ्या, मी 80% समाजकारण म्हणते आणि 20% राजकारण. आम्हाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी जे बाळकडू दिलेलं आहे की समाजासाठी झटायचं आहे. बाळासाहेबांचे वडील प्रबोधनकार ठाकरे यांनी त्यांना सुरुवातीला सांगितलेलं होतं की लोकनायकाला कोणतीही जात नसते, तो समाजासाठी धडपडत असतो. आणि म्हणून मला वाटतं की हा शिवसेना पक्ष जो आहे तो 18 पगड जातींना बरोबर घेऊन जाणारा पक्ष आहे. याच पक्षाने, याच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आणि माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांनी पानटपरीवाल्याला मंत्री बनवलं, चहावाल्याला साथ दिली. चहावाल्याचे जे दिवस आले होते त्यावेळेस बाळासाहेबांनी सांगितलेलं होतं की नाही, ये मोदी रहना चाहिए. नाही, ते त्यावेळेस राहिले नसते तर आज भारताच्या नकाशात सुद्धा दिसले नसते. तो बाळासाहेबांचा शब्द होता जो त्यांनी अटल बिहारी वाजपेयींना त्यावेळा गोध्रा हत्याकांड झालं होतं त्यावेळेस ते म्हणले होते. आज रिक्षावाला मंत्री झाला, पण तोच मंत्री पाठीमध्ये खंजीर खुपसून मुख्यमंत्री झालाय. आणि आज जाणाऱ्या येणाऱ्या, मला वाटतं आज मी इथं आले आहे, पण या रोडनी कोकणामध्ये दरवर्षी दरवर्षी लाखो प्रवासी प्रवास करत असतात. दरवर्षी मुंबईकडचे, पुण्याकडचे नोकरदार वर्ग कोकणामध्ये जात असतात. पण आत्ताच एक ST गेली, त्याच्यावर लिहिलेलं होतं, गणेश उत्सवाची भक्ती न्यारी, गणेश उत्सवाची भक्ती न्यारी, चला करूया कोकणाची वारी. अहो, गणेश उत्सवाला दरवर्षी नोकरदार वर्ग जातो. तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात जसं काही याच वर्षी त्या नोकरदार वर्गांना खास सुट्ट्या देऊन, खास प्रवासाचं तिकीट देऊन, पायघड्या घालून त्यांना गावाकडे पाठवलेलं आहे. अशा थाटामध्ये प्रत्येक STवर तुम्ही जाहिराती करत आहात. तर कुठेतरी या सगळ्या जाहिराती पाहिल्यानंतर एक लक्षात येतो, मेरे भाइयों और बहनों, अच्छे दिन आने वाले हैं. या अच्छे दिनाच्या नादामध्ये तुमच्यासारखी मी सुद्धा फसले होते आणि मोदींना निवडून दिलं होतं. असं वाटलं होतं शेतकरी महिलेच्या डोक्यावरची पाटी खाली उतरेल, माझा मुलगा मुलगी चांगल्या शाळेमध्ये शिकतील, शेतकरी वर्गाला खऱ्या अर्थाने हमी भाव मिळेल त्याच्या धान्याला, जो या जगाचा पोशिंदा आहे त्याला चांगले दिवस येतील, गॅसचं फुकट कनेक्शन आलंय आणि हे आता कायमस्वरूपी राहील असं वाटलं होतं. 15 लाख तर खात्यामध्ये येणार होते आणि जे आजूबाजूला आहेत त्यांच्या खात्यामध्ये आलेत की नाही मला माहिती नाही, कारण माझ्या तर आले नाही. त्यामुळे प्रत्येकाने एकदा शेजारच्याला विचारलं पाहिजे, कारण असं वाटतं माझ्या खात्यात नाही आले, या ताईंच्या खात्यामध्ये आले असतील. काय सांगावं त्या सांगायच्या नाही, नाही तर या दादांच्या खात्यामध्ये आले असतील.
म्हणून आपण कोणालाच विचारत नाही की तुझ्या खात्यात 15 लाख आले का. पण आता इथं उभा असणाऱ्या प्रत्येकाने एकदा शेजारच्याला विचारा का रे बाबा, तुझ्या खात्यामध्ये 15 लाख रुपये आले का? कारण जर 15 लाख रुपये आले असेल तर मला वाटत नाही त्या माझ्या ताईला एसटीने प्रवास करावा लागेल, यांना एसटीवर जाहिरात करावी लागेल, मला इथं येऊन भाषण द्यावं लागेल. लागेल का भाषण द्यावं? मला बोलावं लागेल तुमच्या मनातील हे प्रश्न, कारण कोणत्याच गोष्टी खऱ्या झाल्या नाहीत. बेरोजगारी संपली का? आज आपल्या घरातील मुलांना नोकऱ्या लागल्या का? तरुण मुलांना नोकऱ्या मिळालेल्या आहेत का? शिक्षण आज किती महाग झालेलं आहे, जे दरवर्षी 5 लाख इंजिनियर बाहेर पडतात आणि त्यांच्यापैकी फक्त 1.5 लाख लोकांना नोकऱ्या मिळतात, त्या सुद्धा कमी पगारावर. आणि आता तर नवीनच काढलेलं आहे की जिल्हा परिषदेच्या शाळांचं सुद्धा खाजगीकरण करायचं. अहो, इतक्या वर्षी आज ज्या करवीर नगरीमध्ये आपण उभे आहोत, बहुजनांना शिक्षण घेता यावं म्हणून राजर्षी शाहू महाराजांनी पहिलं संस्थान आहे ज्यांनी सक्तीचं आणि मोफत प्राथमिक शिक्षण केलं. जर पालकांनी आपल्या मुलांना शाळेमध्ये पाठवलं नाही तर दंड देण्याची शिक्षा त्या काळी राजर्षी शाहू महाराजांनी केली होती. का केली होती? बँकेमध्ये लाखो रुपये जमावे म्हणून नाहीत, तर पालकांनी काळजी घ्यावी आणि आपला मुलगा कामाला लावण्याऐवजी आधी शाळेमध्ये पाठवावा, हा बहुजनांच्या शिक्षणाचा विचार होता. कारण जर बहुजन वर्ग शिकला तर तो त्याच्या हक्कांसाठी लढणार आहे. पण आज काय पाहतोय आपण? नेमकी उलटी परिस्थिती आहे. दोनच गोष्टी गरिबांसाठी राहिलेल्या आहेत, एक तर ती लाल बस म्हणजे ST बस आणि जिल्हा परिषदेच्या शाळा. कारण कोणताच श्रीमंत व्यक्ती एसटीने प्रवास करत नाही आणि कोणत्या श्रीमंताची मुलं जिल्हा परिषदेच्या शाळेत नाही. पण हे मोदी सरकार काय करतंय? नवीन शैक्षणिक धोरणामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा या चालवायला दुसऱ्याला दत्तक देतोय. मला सांगा, आज आपण पाहतो आपली मुलं सांभाळणं अवघड आहे, दत्तक मूल खरंच कोण सांभाळेल का हो? मग तुम्ही दत्तक म्हणून शाळा देणार आणि आमच्या गरिबाच्या मुलांना त्या शाळेमध्ये थोडे दिवस गेल्यानंतर जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करणार आणि त्या खाजगी करणार. परवडेल दादा फी आपल्याला? मग आमच्या बहुजनांच्या मुलांनी शिकायचं नाही का? मुंबईमध्ये माननीय युवा सेना प्रमुख वारंवार गद्दारांकडून प्रश्न केला जातो, कोण आहे तो आदित्य, ते तरुण पोरग, त्याला काय अनुभव आहे? अहो, हा भारत देश तरुणांचा देश आहे. या तरुणांच्या देशामध्ये जर तरुणांना अक्कल नाही म्हणत असाल तुम्ही, तर मग शाळांचं खाजगीकरण करताय. तो तरुण चांगला आहे ज्यांनी मुंबईमधल्या महानगरपालिकेच्या सगळ्या शाळा CBSE बोर्डासारख्या करून दाखवल्या आहेत. आज मुंबईमध्ये प्रत्येक मुलाकडं, नगर परिषदेच्या शाळेतल्या मुलाकडं टॅब आहे, तो संगणकावर शिक्षण घेतो. हे करून दाखवणारा आदित्य उद्धव साहेब ठाकरे आहे आणि तुम्ही त्याची लाज काढता, कारण तुमची ती लायकी नाहीये. तो काहीतरी चांगलं करतोय ते तुम्हाला बघवत नाहीये. 2 वर्षाचा काळ आठवा, आपण कोणी बाहेर होतो? 2 वर्ष कोरोनामध्ये पण आपली काळजी घेणारा एक व्यक्ती आपल्याला टीव्हीवर दिसत होता, ते म्हणजे आपले कुटुंब प्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे. माझ्या घरातली माझी सासू, तिला राजकारणातलं फार काही कळत नसेल, पण ज्यावेळेस पक्षाचं चिन्ह आणि पक्षाचं नाव गद्दारांनी घेतलं त्यावेळेस माझी सासू मला म्हणती, अगं त्याच्या बापाचा पक्ष आहे ग, यांना नालायकांना लाजा आहेत का? पा हे माझी सासू बोलते. हा प्रत्येक इथल्या सामान्य महिलेला कळतंय. त्या ज्या हिंदू हृदय सम्राटांनी पक्ष स्थापन केला, उद्धव साहेबांनी त्याला बळकट दिली. कोरोनाच्या काळामध्ये 2.5 वर्ष यांच्या हातामध्ये सत्ता असती तर ह्या मैती करत घरोघरी फिरले असते आणि म्हटले असते आमचे मुख्यमंत्री रात्री सुद्धा जागतात, मैतीला जातात, पण माणूस जगवला नसता. ही यांची कर्तृत्व आहे. पण उद्धव साहेबांनी काय केलं, तुम्ही घरामध्ये सुरक्षित राहा हे वारंवार सांगून आपल्याला प्रत्येक सुविधा घरपोच येईल ही काळजी उद्धव साहेबांनी घेतलेली आहे. आणि मग आता हे म्हणतात की उद्धव साहेब घराबाहेर पडले नाही. अहो घराबाहेर पडले नाही, पण सगळ्यात जास्त गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये आणणारा जर कोण असेल तर ते माननीय उद्धव साहेब ठाकरे आहेत. तुम्ही आज गणेश वर्ग गणेशांच्या आज तुम्ही 24-24 आणि 21-21 तास बाहेर फिरता म्हणता. मग असं असताना महाराष्ट्रातील उद्योगधंदे गुजरातला जातात, त्याच्यावर तुमच्याकडे काहीच उत्तर नाही. ज्या छत्रपती शाहू महाराजांनी, ज्या कर्मवीर भाऊराव पाटलांनी, महात्मा फुलेंनी, सावित्रीबाई फुलेंनी शाळा सुरू केला, बहुजनांच्या मुलांना शिकवलं, तुमचे नेते काय म्हणतात? हे नेते, हे समाज सुधारक भिका मागत होते. हा जेव्हा त्यांचा अपमान होतो त्या सावित्रीबाई फुल्यांचा, आज त्या सावित्रीबाईंनी शाळा काढली मुलींसाठी, शेण दगड गोटे खाल्ले, म्हणून आज आम्ही महिला इथं बोलत आहोत. आज आपली ती महिला असेल, या मावशी असतील, सगळ्या आज घराच्या बाहेर पडतायत, शिक्षण घेत आहेत आणि मग तुम्ही त्यांचा अपमान करता. त्यावेळेस या सगळे गप्प असतात, त्यावेळेस कोणीच काही बोलत नाही. महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराज की जय असं म्हटल्यावर आपल्या प्रत्येकाच्या रोमा रोमामध्ये एक अंगार फुलतो, छत्रपती शिवाजी महाराज की. आणि तुम्ही काय म्हणता, ओ शिवाजी तो पुराने जमाने के आदर्श थे. तो धोतरवाला असं बोलतो आणि त्याच्यावर काहीच होत नाही.
आणि निवडणुका आल्या की तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज आठवतात, निवडणुका आल्या की तुम्हाला महाराष्ट्र आठवतो. त्यामुळं माझी सामान्य जनांना कळकळीची विनंती आहे की खऱ्या अर्थाने सामान्यासाठी कार्य करणारं, केवळ निवडणुका आल्या म्हणून जुमलेगिरी करणाऱ्यांना आता 2024ला चितपट केल्याशिवाय आपण राहणार नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, काय म्हणता तुम्ही? उबाठा हो, उठा, स्वाभिमान बाळगा आणि ठामपणे जनतेला सामोरे जा. आम्हाला जन की बात आवडत नाही. मी ठामपणे म्हणते, तुम्ही दिल्लीत बसणार, परदेशात बसणार आणि जन की बात करणार. अहो, इथल्या पत्रकारांना 9.5 वर्षामध्ये तुम्ही एक सुद्धा बाईट दिलेली नाही. इथल्या पत्रकारांच्या प्रश्नांना सामोरं जाण्यामध्ये तुमची हिंमत नाही. मग आमचा एकच बाप माणूस उद्धव बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये बोलवतोय आणि खऱ्या अर्थाने चर्चा होऊ दे म्हणतोय. होऊ दे चर्चा, होऊ दे या बोलघेवड्या योजनांचा भांडाफोड आणि मग सांगा तुम्ही. तुम्ही म्हणता कोरोना काळामध्ये उद्धव साहेब बाहेर पडले नाही. अहो, जगामध्ये उभारलं गेलं नाही असं जम्बो कोविड सेंटर मुंबईमध्ये उभारलं गेलं. प्रत्येकाच्या चाचण्या केल्या गेल्या, प्रत्येकाला सुरक्षित राहण्यासाठी काळजी घेतली गेली. म्हणूनच जगाने पहिल्या 5 मुख्यमंत्र्यांच्यात एक नंबर हा उद्धव साहेबांना दिला. पण तुम्हाला त्यांचं कौतुक करता येत नाही आणि मग सतत तुमच्या पाया पडणारे आणि पाठीमध्ये खंजीर खुपसून मुख्यमंत्री पदावर बसलेले, त्यांचं कौतुक करण्यासाठी तुम्ही त्यांना सहकुटुंब दिल्लीला बोलवता आणि नातवाची चौकशी करता. करा मोदी साहेब, तुम्ही चौकशी करा. अहो, पण मुख्यमंत्र्यांच्या नातवाची चौकशी करत असताना माझ्या त्या मावशीच्याही नातवाची चौकशी करा ना. तो शाळेत जातो का? त्याला व्यवस्थित धान्य मिळतंय का? बेटी बचाव बेटी पढाव म्हणता, मग माझी ती मणिपूर मधली महिला रस्त्याने तिची नग्न धिंड निघत होती, तिची जरा चौकशी करा ना. रक्षाबंधनाला तिच्याकडून राखी बांधून घ्या. आज त्या महिलेची काय स्थिती झाली असेल? आणि काय सांगितलं तुम्ही की मुस्लिम महिलांच्या घरी जा आणि त्यांच्याकडून राखी बांधून घ्या. अहो, कुठून आला हा महाराष्ट्र, हा भारत विविधतेमध्ये एकता जपणारा आहे? हे कुठून काढलं आहे की मुस्लिम महिलेच्या घरी जा आणि तिच्याकडून राखी बांधून घ्या? असा जाती धर्माचा भेदभाव या महाराष्ट्रात कधी झाला नाही. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी मातोश्रीवर नमाज पडायला जागा दिली, पण असा कधीच भेदभाव झाला नाही. मी सुद्धा आमच्या पुण्याचे आमचे जानभाई आहेत, ते दरवर्षी माझ्याकडे राखी बांधायला येतात, पण ते हिंदू आहेत, मी मुस्लिम आहे, असा कधीच विषय होत नाही. म्हणजे आम्हाला जात शिवसेनेमध्ये 18 पगड जाती आहेत, कोणालाही जात विचारून कधी मोठं केलं नाही.
माझ्यासारखी सामान्य शिक्षिका, हो मी मला सामान्य म्हणते, कारण मला उद्धव साहेबांनी महाराष्ट्रभर फिरण्यासाठी सांगितलं, फक्त आणि फक्त कर्तृत्व पाहून. या पक्षामध्ये कर्तृत्व आणि निष्ठा पाहून पदं दिली जातात. तुम्ही किती विष्ठा खाल्ली आहे त्याच्यावर तुम्हाला मंत्रिपद तिकडं मिळणार आहे. आणि म्हणून जो तो तिकडे लालगोटेपणा करतो आणि दिल्लीला जाऊन मुजरे करत आहे, ती मुजरेगिरी इथं चालणार नाही. आता या योजनांचा भांडाफोड करायचा आहे. या योजना आहेत, आता जाताना प्रत्येक एसटीवर तुम्ही बघा, प्रत्येक ठिकाणी आपण डोळे उघडले पाहिजेत. आता एक गोष्ट लक्षामध्ये ठेवा, डोळ्यावर झापडं लावायची नाहीयेत. प्रत्येक एसटीवर बघा, योजना इतक्या लिहिलेल्या आहेत, मला वाटत नाही मी या पानावरच्या योजना वाचाव्यात. एसटीवरच्या योजना वाचल्या ना तर फक्त शेजारच्याला विचारा, तुला या योजनेचा लाभ मिळाला का रे बाबा? मग तो म्हणेल ही योजना आहे का मला माहितीच नाही. अन्नधान्य मिळेल, बांधकाम क्षेत्रांना मध्यान्ह भोजन मिळेल, आपलं सरकार वेगवान निर्णय. अहो फक्त जाहिराती, फक्त जाहिराती. टीव्ही उघडला, आमच्याबद्दल बोलणार असाल तर बातम्या दाखवायच्या. आमच्या किरीट सोमय्याला नागडं उघडं दाखवलं ना तुम्ही, तुमचा चॅनल 72 तासासाठी बंद. असं आहे. म्हणजे फक्त आमचं बोलायचं. अरे तो किरीट सोमय्या दुसऱ्यांच्या फायली घेऊन फिरतो आणि त्याला उघडं दाखवलं म्हणून 72 तास लोकशाही न्यूजला बंदी घातली जाते. ही लोकशाही आहे का? ही हुकुमशाही आहे. फक्त जाहिराती करून हा महाराष्ट्र पुढे जाणार नाही. महाराष्ट्रातले उद्योगधंदे तुम्ही गुजरातला पळवला तर इथल्या तरुणांनी काय करायचं आहे? या सगळ्या योजना आहेत. दादा, माझ्या ताई असतील, दादा असतील, तरुण वर्ग असतील, मला तुम्हाला फक्त काही प्रश्न विचारायचे आहेत. त्या प्रश्नांची जर होकारार्थी उत्तरं आली तर मग तुम्ही समाधान मानू शकता. 15 लाख रुपये आले का बँकेमध्ये तुमच्या? आले का 15 लाख? आपला आवाज कोणीही दाबणार नाही. एक लक्षात घ्या, सत्याचा आवाज दाबण्याची हिंमत आता यांच्यामध्ये राहिलेली नाही, म्हणून हे निवडणुका घेत नाहीत. सगळा सामान्य वर्ग, जनतेच्या हातामध्ये फार मोठी ताकद आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानाला बदलू पाहणाऱ्यांची ही अवलाद आहे. आणि त्या संविधानामध्ये प्रत्येक सामान्याला अधिकार दिला होता, मतदानाचा अधिकार दिलाय, कोणती जात, धर्म, वंश, लिंग पाहून दिला नाही. आणि म्हणून हे मतदान निवडणुका घ्यायला घाबरतात.
काळे धन आले का? जो नोटाबंदी केल्या होत्या, नोटाबंदी केल्या त्यावेळेस आपल्या सगळ्यांना सांगितलं होतं की आता काळा पैसा खूप झालेला आहे, तो सगळा येणार आहे, तुमच्या अकाउंटला सुद्धा 15-15 लाख येतील. आले का ताई? आले दादा तुमच्या अकाउंटला? बाबा आले का तुमच्या अकाउंटला? वाट पाहू पाहू बाबा थकले, थकले ना, 9.5 वर्ष झाले. बाबा रोज विचारत असतील त्यांच्या मुलाला, बघ जा रे एकदा जाऊन बघ बँकेत पैसे आलेत का. बरोबर आहे का बाबा? आले का? आज 15 लाख आले असते तर बाबांचं आयुष्य कसं झालं असतं? शुभ्र कपड्यामध्ये तेही फिरले असते. अरे या भारतातील जनतेच्या पैशावर तुम्ही कोट घालणार आणि परदेशवाऱ्या करणार, आम्ही काय वाटच पाहत राहायची का? रोजगार मिळाले का? ज्यांचा आवाज येत नाही नक्कीच त्यांना रोजगार मिळाले. आता तुम्ही म्हणताल आमची तर बऱ्याच जणांची वय झाली, पण एक विचार करा, एका जंगलाला आग लागली होती आणि एक चिमणी होती, सगळे प्राणी पळून गेले होते, पण एक चिमणी त्या जंगलाला आग लागल्यानंतर शेजारच्या तलावातलं पाणी आणू आणू ओतत होती. जायची, पाणी आणायची, ओतायची, जायची. किती पाणी बसेल तिच्या चोचीमध्ये? एक थेंबर. शेजारून जाणारा वाघ तिला म्हणला, अगं चिमणे येडी आहे का काय तू, तुझ्या अशा पाणी ओतण्याने आग विझणार आहे का? ती चिमणी काय म्हटली, अरे प्राण्यांनो एक लक्षात ठेवा, जेव्हा केव्हा इतिहास लिहिला जाईल त्याच्यात एक नोंद होईल की मी आग लावणाऱ्यांमध्ये नव्हते तर आग विझवणाऱ्यांमध्ये होते, हे कायम लक्षात ठेवा. म्हणून या मतदारांना आज तुम्ही इथे नसताल पण आजूबाजूला जेवढे कोणी आहे, कारण ही चर्चा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसाठी नाहीच आहे, ही चर्चा सामान्यांसाठी आहे. म्हणून मी सांगते की आपल्याला देश बुडवणाऱ्यांच्या यादीत कधीच जायचं नाही, तर आपल्या या बोटाच्या आधारे मतदान करून देश पुढे नेणाऱ्यांच्या यादीमध्ये जाईल. प्रत्येक जण म्हणेल मी चिमणी आहे, पण त्या चिमणीनं महत्व इतिहासात लिहिलं जाणार आहे, कारण हा देश पुढे जाणाऱ्यांमध्ये आहोत. आपल्याच देशातला पैसा घेऊन बाहेर देशामध्ये जाऊन मजा मारणाऱ्यांच्या यादीमध्ये आपल्याला सामील व्हायचं नाही. पेट्रोल स्वस्त झालं का? एवढे दादा सगळ्या गाड्या घेऊन जातात ते, झालं का पेट्रोल स्वस्त? बुलेट ट्रेन धावली का? आपल्या रस्त्यावरचे खड्डे दुरुस्त झाले का? कळत नाही हो, रस्त्यामध्ये खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे. महागाई कमी झाली का? झाली का? अहो 300 रुपयाला मिळणारा गॅस सिलेंडर 1100 रुपयाला झाला की किंमत वाढली ना. म्हणजे तुमच्याकडे पैसे आल्याशिवाय किंमत वाढली आहे का? सगळ्या शेतकऱ्यांकडं, इथल्या प्रत्येक माणसाकडं 15-15 लाख आल्याशिवाय का?
आलेत का? मग कशात मग एवढे 1100 1200 रुपये कुठून द्यायचे आम्ही? आमच्या महिलांच्या मग डोळ्यातले ते अश्रू बरे होते, पण आता दोघाही नवरा बायकोंना कष्ट करावे लागतात तेव्हा कुठं गॅस पेटतोय. त्यापेक्षा ती म्हणली मरू दे तिकडे तर गॅस, माझी चूल बरी होती. आणि त्याच चुलीत आता ती मोदी सरकार सुद्धा घालणार आहे. सारखी ती माझी महिला म्हणते, हो आता काही नका ते ऐकू मोदींचं, तिकडे जाऊ दे त्या चुलीमध्ये त्याला, कारण माझ्या प्रपंचाला काहीही पैसा पुरवत नाही. कारण नवऱ्याला रोजगार नाही, रोजगार असेल तर कुठं तरी 300-400 रुपयावर त्याला रोजगार, मुलांचं शिक्षण आहेत, या सगळ्या गोष्टी. बँकेमध्ये अकाउंट, कोणती योजना आली खोला बँकेत अकाउंट आहे बाबा, अकाउंट बँकेत, मग कशा योजना येणार असं उत्तर दिलं जातंय. बाबा गेले विचारायला की मला योजनेचा लाभ नाही, अकाउंट काढलंय का? आधी अकाउंट काढा, अकाउंटला 1000 रुपये भरा. तर त्यावर जर 1000 रुपये भरायचे बाबांकडे असतं तर मग काय, बाबा आधार कार्ड लिंक केलं का? शहराच्या गावी जाऊन लिंक करा, इथं कुठं सोय असेल तर 300 रुपये भरा. सगळी लुटत चाललेली आहे. शेतकऱ्यांना दीडपट हमी भाव मिळाला का? मिळाला नाही. मग जर या जगाचा पोशिंदा शेतकऱ्याला सुद्धा काही मिळालं नाही तर मग काय उपयोग आहे? मग हे सरकार चालतंय कोणासाठी? आणि सरकार किती इंजिनाचं आहे? ट्रिपल इंजिन सरकार आहे, SFP सरकार आहे, सुपर पॉवर फास्ट सरकार आहे. आणि हे सरकार या महाराष्ट्राला खड्ड्यात मध्ये घालण्याच्या दृष्टीने विचार करताय, कारण उठसूट येणाऱ्या योजना त्याला गुजरातलाच पळवायला आवडतंय. जे काय येईल ते गुजरातलाच गेलं पाहिजे, असं हे ट्रिपल इंजिनचं सरकार आहे. आणि ते सुद्धा सरकार 700-700 कोटीचे घोटाळे केलेल्या स्वच्छ चारित्र्याच्या व्यक्तींचं आहे. तिकडे गेला की कपडे स्वच्छ, चारित्र्य स्वच्छ, बँकेतले पैशांचा काही हेरफारीचा कुठलीच फाईल ओपन होणार नाही. या सर्व गोष्टींचा आपण सर्वसामान्यांनी विचार केला पाहिजे. अहो कोटीमध्ये आकडेच आहेत. आपल्या अकाउंटला साधे 1000 रुपये जमा झाले तर काळजी आहे आपल्याला. आपल्या अकाउंटमध्ये 1000 रुपये बॅलन्स नसेल, घ्या मिनिमम बॅलन्स ऑफ पैसा कर. गुगल पेला प्रत्येक व्यापाऱ्याकडे गुगल पे आहे, बरोबर आहे दादा? पैसे जमा झाले की आपल्यालाच काळजी, नको जास्त ट्रान्झॅक्शन झाले तरी काळजी, कधी पैसा नसेल बँकेत पैसे नसले तरी आपलेच पैसे कट होणार. मग कोण सुखी आहे? याला वाटतं शेजारचा सुखी आहे, त्याला वाटतं शेजारचा सुखी आहे, पण सुखी कोणीच नाही. त्यामुळे प्रत्येकाने एक मुठीने एक मताने निर्णय घ्या आणि या महाराष्ट्रावर पुन्हा एकदा सच्चाईचं शिवसेनेचं राज्य आलं पाहिजे हा विचार करा. कारण आज आपण आहोत त्याला कारण आहे कोरोनामध्ये माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी कुटुंब प्रमुखाची घेतलेली ताकद. आणि आता तुम्हाला वाटेल मी फक्त शिवसेनेचा प्रचार करते का? एक लक्षामध्ये घ्या, आज तुम्ही सगळ्या जगात किंवा सगळ्या भारतामध्ये बघा, ज्या नेत्याची भूमिका ठामपणे तीच राहिलेली आहे असा एकमेव नेता जर कोण असेल, कितीही संकट येऊ दे, आपल्याला वाटत असेल की शिवसेना संपली, वारंवार सांगितलं जात आहे, एक लक्षात घ्या, ज्याला जिथे वाटतं ना आपण संपलोय, आपलं अस्तित्व आहे, आपण आहोत, म्हणजे आपला भविष्यकाळ सुद्धा उज्ज्वल आहे. आणि एकमेव बाप माणूस आज ठामपणे लढतो आहे आणि तो लढतो आहे तो या महाराष्ट्रासाठी लढतोय. ना कोणत्याही तत्वाशी तडजोड केली, ना भूमिकेत बदल केला. कधीच बाळासाहेब ठाकरे म्हटले नाही मी असं बोललोच नाही, बोललो तर बोललो. बाबरी मशीद पाडण्यामध्ये जर माझ्या शिवसैनिकांचा हात होता तर हात होताच. हे बोलणारे बाळासाहेब ठाकरे त्यांचंच बाळकडू उद्धव साहेबांच्यात आहे. आज सगळ्या भारतामध्ये प्रत्येक जण भूमिका बदलेल, मी असं बोललो नाही, मी तसं बोललो, फाईल उघडी झाली की इकडं पळतोय तिकडं पळतोय, पण उद्धव साहेब ठाकरे हे ठामपणे जनतेच्या पाठीशी आहे. त्यामुळे पुढच्या 24च्या काळामध्ये या जनतेने सुद्धा ठामपणे त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे ही आशा इथं व्यक्त करते. आणि तुम्हाला जे प्रश्न विचारले त्याची जर उत्तरं तुम्हाला निगेटिव्ह नकारात्मक मिळत असतील तर तुमचा पॉझिटिव्ह वेळ या गोष्टीसाठी जरूर द्या. आणि तुम्ही आता चर्चा करा, जागोजागी तुमच्या मित्रांमध्ये असेल, घरच्यांमध्ये असेल, चर्चा करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.